डहाणूच्या आणि पालघरच्या जनतेने ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती आणि ती प्रतिष्ठा डहाणूला आणि पालघरला जिंकवण्याची होती. त्यामुळे इकडे डहाणूकर जिंकलेले आहेत, इथे पालघरकर जिंकलेले आहेत. डहाणूकरांचा आवाज बनून राजू माछी हे केवळ एका पक्षाचे प्रतीक नव्हते, डहाणूकरांचे प्रतीक होते. डहाणू जनतेने त्यांना विजय मिळवून दिलेला आहे आणि अहंकाराचा नाश केलेला आहे. राजकारणामध्ये अहंकार हा कधी पुढे जाऊ शकत नाही, विनम्रता माणसाला पुढे नेते आणि विनम्र डहाणूकरांनी डहाणूच्या राजू माछीने निवडून दिलंय आणि पालघरच्या उत्तम घरात त्यांनी निवडून दिलेलं आहे. त्यामुळे सर्वच्या सर्व श्रेय या डहाणूच्या आणि पालघरच्या जनतेचं आहे. आणि जय बोलणारी जी लोकं होती, इथे जो जिता वो सिकंदर आहे, पण सिकंदर ही जनता आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. ज्यां त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले त्या सर्वांचं उत्तर डहाणूच्या जनतेने आणि पालघर जनतेने दिलेलं आहे आणि हा विजय त्या सर्व जनतेला आम्ही समर्पित करतो. दिवशी काय लीडर असतो ना, ह्याला महत्त्व आहे. आज लीडर आज राजू माछींना डहाणू जनतेने बनवलेलं आहे. आम्ही जे आमचे जे पराजय झालेले लोक असतील तेही आमचीच लोक आहेत. शेवटी जिंकणाऱ्या प्रत्येकांचंच मी अभिनंदन करतो, जिंकल्यानंतर प्रत्येकाचं अभिनंदन करत असतं. परंतु ज्या दहा सीट आम्हाला मिळाल्या आहेत राष्ट्रवादी आणि शिवसेना मिळून, याही आणि जे न आले लोक पण ही आमचीच आहेत. हे बघा, ही निवडणूक ही खूप काही शिकवणारी आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा निवडणुका झाल्या असतील, परंतु ही जी निवडणूक आहे या निवडणुकीच्या जाहीर सभेची सुरुवात शिंदे साहेबांनी डहाणूपासून केली होती. तुम्हाला लक्षात असेल तर मला वाटतं त्यांच्या प्रचाराची सुरुवातच डहाणूमधून केली. नारळ इकडे फोडला होता आणि त्याची सुरुवातसुद्धा नगराध्यक्षपदी राजू माछीच्या विजयाने झाली आहे. त्यामुळे डहाणूच्या जनतेच्या मनातील जे काम आहे ते करण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला शिंदे साहेबांचा पूर्ण पाठबळ असेल. राहिला विषय शिंदे साहेबांचा, शिंदे साहेबांचे पाय डहाणूमध्ये पडतील आणि गुलाल उधळू. आता ह्याच्या पुढे कामाच्या माध्यमातून आम्हाला गुलाल उधळायचा आहे. मध्ये सुद्धा पण पक्ष जो आदेश देईल त्याचं तंतोतंत पालन होईल आणि अधिकाधिक संख्याबळ मिळवण्याचा प्रयत्न असेल तेव्हा सुद्धा पालघरच्या जिल्ह्याच्या जनतेला जे अपेक्षित आमच्याकडून आहे तेच करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा एका मोठ्या बहुमताने आम्ही सीट निवडून आणू. पण तो बहुमत हे आमच्या स्वार्थाकरता नसेल तर पालघर जिल्ह्याच्या जनतेच्या स्वार्थाकरता आम्ही निवडून आणू. बोललो, शिंदे साहेब नक्की येणार आणि आम्ही कुठल्या पक्षाच्या विरोधामध्ये बोलणार नाही. ही व्यक्ती होती की ज्या व्यक्तीने आतापर्यंत केवळ युती तोडण्याचं काम करण्याचं काम केलं. पण लक्षात ठेवा, जिल्हाध्यक्ष किंवा नगराध्यक्ष ही पद काय आयुष्यभर नसतात. तुम्ही जनतेशी समर्पित राहा, लोकसंपर्क ठेवा आणि हा अहंकाराचा पराजय आहे. आणि जे सांगत होते कालपर्यंत की सत्तावीस सीट आम्ही काढू आणि नगराध्यक्ष आमचाच असेल, मीच मैच रहूंगा, इथे मैच काय नसतं, इथे जनता असते. जनता ही डहाणू जनता ही हुशार जनता आहे. आणि पालघरच्या आणि डहाणूच्या जाहीर सभेमध्ये शिंदे साहेबांनी एक वाक्य सांगितलं होतं, हा राजू माछी हा राजू आहे, हा नगराध्यक्ष नाही, हा डहाणूचा सेवक म्हणून काम करेल. आणि आज डहाणूचा सेवक बनण्याचं काम हे लोकांनी पदरामध्ये दान, मतदान रूपी दान केलेलं आहे आणि हे आम्ही लक्षात ठेवू आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये सर्वांना सोबत घेऊन डहाणूच्या जनतेचा, डहाणूच्या जनतेला जे अपेक्षित आहे ते विनम्रतेने स्वीकारून त्याच्याकरता आम्ही काम करू.
मी विजय झालो म्हणजे म, शिंदे साहेबांनी इथे पहिली अ, अ, हे लावली, अ, सभा लावली आणि त्या त्या सभेचा फार मोठा फरक पडला आणि हे माझा विजय नसून हा जनतेचा विजय आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.